सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 16 ऑगस्टच्या भागात अभिमन्यूला तन्वीची आठवण येत असते. मी एकदा मैत्री केली की कायम निभावते हे तन्वीचे शब्द त्याला आठवत असतात. गौरीच्या रूपात अभिमन्यू तन्वीला बघत असतो, पण गौरीच्या सतत समोर येण्याने त्याला त्रासही होत असतो. काय घडणार आजच्या भागात पाहूया त्याची खास झलक.
मी सहसा कोणाशी मैत्री करत नाही आणि एकदा मैत्री केली ना की शेवटपर्यंत ती तोडत नाही.
म्हणजे तन्वी आणि माहीची जोडी कायम राहणार, कायम राहणार, कायम राहणार.
अभिमन्यू गौरीला हे सत्य सांगू शकेल का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने, सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.